गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने दोन हजार वृक्ष लागवडीचा शुभारंभ. सारोळा खुर्द गावाजवळील रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वृक्ष लागवड. पाचोरा सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या वतीने आज सकाळी अकरा वाजता पाचोरा ते खडकदेवळा रस्त्यावर सारोळा खुर्द येथे अधीक्षक अभियंता प्रशांत सोनवणे व कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे दोन हजार वृक्ष लागवडीचा शुभारंभ आज करण्यात आला आहे. विशेष म्हणजे वृक्ष लागवड करताना वृक्षारोपणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेसाठी तारेची ट्री गार्ड देखील लावण्यात येत असल्याने वृक्षांचे संवर्धन होणार असून वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट सफल होईल यात शंका नाही. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता डी एम पाटील, शाखा अभियंता श्रीनिवास काजवे, गणेश भवगुडे, प्रियंका घोरपडे, सर्व शाखा अभियंता व कर्मचारी आदी उपस्थित होते. पाचोरा सार्वजनिक बांधकाम उपविभागातील सर्व अभियंते व कर्मचारी यांनी आज सारोळा खुर्द गावाजवळील रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी सुमारे दहा ते बारा फूट उंचीचे कडुलिंब व वडाची वृक्ष लागवडीस सुरुवात करण्यात आली असून स्वदेशी प्रजातीच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी लागवड करताना प्रत्येक वृक्षाला तारेची ट्रीगार्ड देखील लावण्यात आले आहेत. वृक्षारोपणासाठी दहा ते बारा फूट उंचीच्या झाडांची निवड करण्यात आली असून यामध्ये प्रामुख्याने वड, कडुलिंब या वृक्षांची लागवड करून शाश्वत आणि हरित पर्यावरण करण्याचा संकल्प केला आहे. यामुळे परिसर सुशोभीकरण, हवेच्या गुणवत्तेत सुधारणा, जैवविविधता संवर्धन आणि हवामान बदलाचे परिणामावर उपाययोजना यांसारखे पर्यावरणीय फायदे होण्यास मदत होणार आहे. मागील वर्षाची वृक्ष आज डोलू लागली. पाचोरा सार्वजनिक बांधकाम उपविभागातर्फे दोन वर्षांपूर्वी पाचोरा ते आर्वे फाटा, लोहारी, वरखेडी, पाचोरा ते वाडी, सातगाव डोंगरी रस्त्यांच्या दुतर्फा सुमारे एक हजार रोपांची लागवड केली होती. ही रोपे आज डोलू लागली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रोपांची सुरुवातीपासूनच काळजी घेतल्यामुळे सर्वच रोपांची चांगली वाढ झाल्याचे दिसून येत आहे. यावर्षी देखील रस्त्याच्या दुतर्फा दोन हजार नवीन वृक्षांची लागवड करण्यासाठी सुरुवात झाली आहे. यामध्ये पारंपरिक वृक्ष असलेल्या निंब, वड अशा दीर्घकाळ जगणाऱ्या वृक्षांचा समावेश आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता पी पी सोनवणे व कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे यांच्या संकल्पनेतून निंबोळ्या घेऊन शेणखत व मातीच्या मिश्रणाचे चेंडू तयार करून ते काटेरी झुडपांमध्ये तळाला टाकले जात आहेत. या सीड बॉल उपक्रमात कर्मचारी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत.
नैसर्गिकरित्या वाढलेल्या झाडांच्या संवर्धनासाठी सरसावलं बांधकाम उपविभाग. सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या हद्दीतील नैसर्गिकरित्या वाढलेल्या झाडांना देखील पाचोरा सार्वजनिक बांधकाम उपविभागाने त्यांचे संवर्धन करण्यासाठी त्यांना तारेचे ट्रीगार्ड लावण्यात आले आहेत. त्यामुळे या वृक्षांचे संवर्धन होणार आहे. पाचोरा तालुक्यातील अनेक गावांच्या दोन्ही रस्त्यांच्या बाजूला नैसर्गिकरित्या वृक्ष जगले आहेत. त्यांचे संवर्धन राखण्याची जबाबदारी आता पाचोरा बांधकाम उपविभागाने घेतली आहे. त्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA एकशे बारा, Pachora. Bite D M Patil, Pachora बांधकाम उपविभाग अधीक्षक अभियंता.
डी एम पाटील, उपविभागीय अभियंता, साबा उपविभाग, पाचोरा. यावर्षी आम्हाला साधारण गावांच्या आजूबाजूला दोन हजार वृक्षांचे लागवडीचं उद्दिष्ट आहे. तर आम्ही ह्या आपला जारगाव ते खडदेवडा रस्ता जो आहे, रामा अठ्ठेचाळीस आहे, या रस्त्याला सारोड्यापासून साधारण चार पाचशे मीटर अंतरापर्यंत दोघं साईडला आम्ही वृक्षाची लागवड करत आहोत. वृक्षांची हाईट जवळपास अकरा ते बारा फूटची आहे व आणि दोन हजार झाडाचं वृक्ष पण करून त्याला काटेरी आपलं लोखंडीचं हे लावून ते जगवण्याचे पण आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि या अगोदर आम्ही जवळपास साडेतीन ते चार हजार झाडं दरवर्षीप्रमाणे उद्दिष्टप्रमाणे जगवलेली आहेत. पाचोरा वाडी सातगाव रस्त्याला, पाचोरा पहूर रस्त्याला अशा प्रकारे जगवलेली आहेत. आणि जी अस्तित्वात उगलेली झाडं आहे त्याला त्याच्या बाजूला आम्ही आडं वगैरे करून त्याला ट्रिमिंग करून ती पण झाडे आम्ही चांगल्या प्रकारे जगवलेली आहे. आणि छोटे छोटे याचे बॉल, मातीचे बॉल करून त्याच्यामध्ये निंबाचे हे करून ती पण झाडे आम्ही काटेरी झुडपात आम्ही ते बॉल फेकल्यानंतर ती पण अस्तित्वातील झाडं उगल उगतात. अशा प्रकारे आम्ही जवळपास आतापर्यंत तीन चार ते पाच वर्षामध्ये पाच ते दहा हजार झाडं जगवलेली असून आता ह्या वर्षी आम्ही दोन हजार झाडं जगवण्याचं उद्दिष्ट आहे.